अगं मेलीस तू, बाजारला म्हणे येतीस ना? अगं बाई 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 बाई, आमचे हे की नाही जरा वर चढले, त्याला खाली उतरवती, थोडीशी पाजती आणि लगबग निघते बघ. तोपर्यंत तुम्ही तिथेच थांबा. आले ह, बेगी बेगी आलेच. का ग पोरीनो हाक मारली, गडबड झाली ना? का ग पोरीनो हाक मारली, गडबड झाली ना, झाली ना, झाली ना? माझा म्हातारा झोपलाय वर न वरडून खाली येईना. माझा म्हातारा झोपलाय वर न वरडून खाली येईना.
का ग पोरीनो हाक मारली, गडबड झाली ना. का ग पोरीनो हाक मारली, गडबड झाली ना, झाली ना, झाली ना. माझा म्हातारा झोपलाय वर वरडून खाली येईना. माझा म्हातारा झोपलाय वर वरडून खाली येईना.
का ग पोरीनो हाक मारली, गडबड झाली ना. का ग पोरीनो हाक मारली, गडबड झाली ना, हे झाले ना, हे झाले ना. माझा म्हातारा झोपलाय वर न वरडून खाली येईना. माझा म्हातारा झोपलाय वर न वरडून खाली येईना.
का ग पोरीनो हाक मारली, गडबड झाली ना. का ग पोरीनो हाक मारली, गडबड झाली ना, झाली ना, झाली ना. माझा म्हातारा झोपलाय वर न वरडून खाली येईना. माझा म्हातारा झोपलाय वर न वरडून खाली येईना.
अगं नवरा.